काय करतोय तू नेमका?
बाबा आज ऑफिसला जायचं लवकर, आज नेमकी अपॉइंटमेंट आहे, मला लवकर बोलावलंय.
अरे तू हाफिसचं काम कर, पण ती सकाळपासून सुनबाईचं दुखत आहे तिचं, तिला दवाखान्यात घेऊन जा.
हा ती म्हणले बघू ते तिला काय कसं करावं बाबा, आता मला जायचं लवकर मग.
अरे मग ती म्हणती सकाळपासून, पण मला असं वाटतं की ती 10-12 दिवस झाले तिचं दुखत आहे, पण तिने मला आत्ता सकाळी सांगितलंय हाफिसचं काम राहू दे, पहिलं दवाखान्यात घेऊन जा.
तुम्ही गेले असते घेऊन तर.
अरे मला काय कळत रे ते दवाखान्यातलं? हा
हा तेवढं आहे, तिथं गेलं की त्यांनी बोलायचं इंग्लिश.
हा, काहीच कळत नाही आम्हाला ना.
बरं, कुठं आहे? तेजू घरात आहे का?
खरं हाका मार तिला.
तेजू, ए तेजू, बाहेर ये रे. रानातलं का उरकलं का आपलं?
माझ्या रानातलं उरकलं माझं, मी तू रानातले कशाला काळजी करतो, तिचं दवाखान्यात नाही पहिलं.
हा बोला ना.
बाबा म्हणत होते दुखत आहे, काय दुखत आहे?
अहो काय माहिती, नुसतं 8 दिवस झालं नुसतं डोकं दुखतं आणि चक्कर येते अधूनमधून.
होय, मग डॉक्टरला दाखवलं का नाही तू इथं गावात?
नाही म्हणलं माझ्यासोबत असाल ना तुम्ही, नाही तर बाबा.
मला पण आहे ना आज ऑफिसला जायचं लवकर, नाहीतर मग आपण दोघं गेलो असतो सोबत. मला नेमकी अपॉइंटमेंट आहे, मग कसं करायचं?
मग मी एकटी जाऊन येते, आपण नेहमी जातो ते दवाखान्यात.
अरे दोघं जण जाणार, एकटी कशी जाणार ना तू?
मग आता त्यांना पण काम महत्वाचं आहे.
हा
बरं जातानी ना मी तुला हे स्टँडवर सोडन, पैसे देतो मी तुला, मग ती दाखवून येताना सोबत येऊ आपण.
हा चालते.
तुला जमल ना पण?
हा
हा जमन बाबा, आता ती फिरलेली आहे, ती सगळीकडे जाते, ते हुशार आहे, तिला माहिती आहे.
अरे पण तिचं दुखत आहे ना म्हणून विचारतो तुला मी.
नाही ना काय अडचण नाही, तिथून काय सगळे ओळखीचेच आहे तिच्या.
येते जाऊन.
मग उरक तुझा तो मग जाऊ आपण सोबत.
हो जाऊन.
हा
पण व्यवस्थित रे बाबा, तिला एकटीला पाठवायचं ना. अरे काळजी वाटते बाबा. हा मस्त आहे पण.
नाही आता ती फिरलेली, तिला सगळं माहिती आहे. आता आम्ही बऱ्याच वेळा फिरायला गेलो का माझ्या पुढं ती असते, मला बोलून नाही देत तेवढं तिला माहिती आहे तिथलचं.
हा अरे ते पण आता दुखतंय ना तिचं म्हणून काळजी वाटते ना.
हा आणि ते तुमच्या डोळ्याच बरं आहे का?
माझं बरं. अरे आता काय होतं, थोड्या अंधारे आल्यासारखं होतात ना, थोडं दुखणारच जातो वयोमानानुसार ना.
हा
हा म्हणून आता मी तर मीच गेलो असतो ना.
मग हा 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 बरं चला येऊ का, उरकलं तिचं मग.
माझं
बरं उरकतो.
हा हा चला
झालेलंच आहे.
बरं हा, बरं तिला पैसे द्या.
येऊ बाबा मग. हा पैसे तुम्ही तिला सोडतो, चल तेजू.
त्या कार्ट्याला म्हणत होतो तू बरोबर जा तिच्या, ते डॉक्टर काय सांगतायत काय नाही काय कळायचंय ना. हा पण ते ऐकतच नाही. हाफिस हाफिस हाफिस, अरे हाफिस उद्या पाहत आलंच तर परत पाहता ये ना, त्या लेकराबरोबर जायचं. हा ते आली की नाही काय माहिती, काय कळाना, पण का उशीर लावला त्या पोरीने काय कळानाच.
मला काळजी वाटते ना.
नमस्कार दादा.
अहो नमस्कार.
काय एकटेच बडबड करत बसले, कुठे गेले तेजू?
ती दवाखान्यात गेली.
हा, मला फोन केला होता तिने.
आज सकाळपासून म्हणली माझं डोकं दुखतंय, डोकं दुखतंय. म्हणलं दवाखान्यात जा.
नाही नाही, मला तिने काल परवाच फोन केला होता.
हा.
म्हणली अगं आई मला ना नुसतं डोकं दुखते, उलटी होती, उलटीसारखं होते, चक्कर येते आणि मला जेवणच भूक लागत नाही. तर मी म्हणलं एकदा चक्कर मारावं नाही का. तिला म्हणलं तर तू येऊन भेटून जा, तर म्हणली यांना वेळच नाही आहे, ऑफिसवर लय काम असतात, मीटिंग असतात, तर आई तूच ये न मला भेटायला, मला तर काही जमणार नाही.
हा.
आणि म्हणले मी आले तर मग ह्यांच्या खाण्यापिण्याचे वांदे होते.
आता मला बरोबर जावं, तुम्हाला काय त्यातलं कळत नाही काय नाही.
हां, तुम्हाला कळत नाही.
मला ते डोळ्याला थोडं दिसायला पण हे झालं ना, आणि त्याला ऑफिसचं काम होतं.
हां, हां, त्याच्यामुळं म्हणलं यावं जरा भेटून तर काय ती.
नाही येईन आता, बराच वेळ झालेला आहे, येईन ते आता.
हा का?
हा.
बरं, बाकी तुमचं काय चाललंय?
माझं एकदम मस्त आहे.
शेतामध्ये वगैरे काय चाललंय?
आणि शेताचं काम आता उरकलेच आहे ना.
हां, आमच्या इकडं तर बाई लय लोकांनी हे केलंय, काय ते सोयाबीन केलं. तुमच्या इकडं काय केलंय?
आमच्याकडे ऊस असतो, ऊस कापूस.
तुमच्याकडे बिबट्यांची भीती नाही ना?
बिबट्या आलाय ना, बिबट्याची तर लय भीती.
हां, अहो लय मी ह्याच्यात बघते. अगं बाई आलीच होय.
हा तो काय आले.
हा.
बस.
बस बस बस, हे बस. काय म्हणले हो डॉक्टर?
काय नाही दिल्यात गोळ्या औषधं.
हां
अजून एक दोन दिवसांनी बोलवले.
हां,
रक्त लघवी दिलं टेस्ट कराय म्हणले, रिपोर्ट पाठवतील बहुतेक घरी.
म्हणजे आज रक्त लघवी चेक करायला घेतली का?
हा, आणि तात्पुरत्या गोळ्या ते दिल्या त्या.
गोळ्या दिल्या. मग आता बरं वाटते का नाही? काय इंजेक्शन वगैरे दिलं का नाही त्यांनी?
बरं वाट
गोळ्या किती दिवसच दिले त्यांनी?
2 दिवसात दिले. काय नाही म्हणले, नॉर्मल आहे, ॲसिडिटी झाली म्हटले.
हां, असं असं मला वाटलं
हां.
हा ती सांगतच नाही लवकर ना.
काय. अहो ती म्हणली चक्कर येते, खाऊ वाटत नाही.
हा
मला वाटलं काय गोड गोष्ट आहे का, गोड काय खुशखबर आहे का, म्हणून मी धावत पळत आले.
<laughs> असं असं.
तसं नाही ना काय?
नाही.
नाही. बरं बरं वाटतंय ना? बाकी सगळं ठीक आहे ना?
हम्म.
हां, जावई बरे आहेत ना?
ते आम्हाला सांगत नाही, दुखायला लागलेलं की सांगत जा ना. हा.
अहो ती सांगतच नाही, ती ना पहिल्यापासून अशीच आहे बघा, ती अशीच आहे लहानपणापासून.
बरं आई, तू कधी आली?
अगं मी येऊन आता थोडा वेळच झालं, मी म्हणलं तुला
अरे गप्पा कवर मारणार तू, चहा तरी कर ना आले लोक.
हा बाबा, तुम्हाला पण चहा प्यायचा वेळ झाले असेल ना, मी देते.
हम्म.
चला मग.
हा चाल.
काय मग कशी आमची लेक?
आमचं नशीब आम्हाला अशी सून भेटली. गाडीचं काम करून दे, सगळं घरातली स्वच्छता, स्वयंपाक सगळं एकदम पद्धतशीर. आणि माझी तर इतकी काळजी घेते ना, बापावानीच काळजी करते.
आम्ही तिला सांगितलेलंच आहे, जशी इथं आई वडील आहे ना तसेच माया लावायची तिकडं.
हा हा.
मग कशाला कोण म्हणजे पहिले लोक म्हणतात सासू आली.
घे बाबा.
घे नाही, त्यांना दे ना अगोदर.
सासू सासऱ्यांनाच आईवडिलांसारखी जीव लावल्या, कशाला अनाथ आश्रम अन वृद्धाश्रममध्ये जातील कोणी.
पाळीच येत नाही, पण आपण पण तसं जीव लावा लागतो ना.
लावा.
हा
आई जावई आले.
कधी आले मामी?
ए आत्ताच आले काही, थोडं बसले आणि चहाच घेते. आण बाई त्यांना चहा आण
हा.
हा
जावयांना.
आत्ता आलं का?
हा, हिला फोन करीत होतो, फोनच उचला ना. मला वाटलं हॉस्पिटलमध्ये काय सांगितलं काय ना.
नाही तेच मी आले, मला वाटलं तिला चक्कर येते ते म्हणलं काय तुम्ही आनंदाची बातमी देता का, म्हणून मी घाई घाईत आले, पण तसं काही नाही, पण ठीक आहे, बरं वाटते आता तिला.
हा हा हा, तुमचं बरं आहे ना?
माझं बरं आहे.
हा, काय सांगितलं डॉक्टरांनी तुझे?
काय नाही म्हणले, ऍसिडिटी म्हणले.
हा, मग काय नाही, नॉर्मल आहे. तुझी टायमाच टायमाला करत जेवण.
हा ना.
हा, काय काम राहिलं काम करत बसती आणि मग टायमाला जेवण नसलं का?
हा
रक्तलघवी टेस्ट करायला रिपोर्ट दिल्यात. मग नाही, रिपोर्ट पाठवते म्हणले ते, आपल्या फॅमिली डॉक्टरकडे गेलते.
परत बोलावलं का? हा हा,
बरं ठीक आहे, येते मी आता मग घरी पण.
मग थांबा.
नाही नाही नाही, घरी पण मला स्वयंपाक पाणी करायचा आहे.
हो, आजच्या दिवस मुक्काम तरी करा.
नाही नाही, आले पोरीचं सुख बघितलं ना, पोट भरले माझं. चला येऊ का? हां घे काळजी.
बर
हा चला ये.
हो.
ठीक आहे. ते चहा द्यायचं राहिलं ना काय? हा
नाही हो, चहाचं काय बाबा, पण मला वाटलं काय सांगितलं काय नाही दवाखान्यात, त्याचं टेन्शन होतं मला आधी.
होय, त्यासाठी तुला म्हणलो तू बरोबर जा, काय सांगितलंय.
हा,
हा
नाही मी सोडून गेलो तिला.
नाही काय नाही, नॉर्मल.
हा
घ्या तुम्ही, मी येऊ का? मी घरात स्वयंपाक करते.
हा, चला बाबा, मी पण फ्रेश होतो आता.
बरं करतो. चल, घरातच निघाले सर.
किती बुतडा झालाय हा, हे अडकलाय. आता नीट झाला. हम्म. नमस्ते.
नमस्कार. तुम्हीच ना तेजू?
हा मी.
ते हॉस्पिटलने रिपोर्ट पाठवला होता.
हा का, आले का?
हं.
काय झालं तुम्हाला?
काय नाही बाबाच. येऊ का?
हा.
काळजी घ्या.
हे काय होऊन बसलंय, हे कुणाला कळलं नाही पाहिजे, नाहीतर लय मोठा प्रॉब्लेम होईल.
अरे काय तेजो, काय टेन्शन मध्ये बसले एवढं, काय विचार करते?
हां, कुठं टेन्शन आहे मला?
हा मग काय काय ठेवायला पाहिजे?
अहो काय नाही, साडी नीट करते.
हा होय,
हम्म. बोला.
काय झालं ते रिपोर्ट यायचे होते म्हणले, आले का नाही ते?
हा आले.
काय काय सांगितलं त्या?
काय नाही म्हणले, साधा फिवर होता म्हणले, नॉर्मल होतं म्हणले, झालंच.
हा मग जाऊ दे बाबा, मग नाही काय काळजी. म्हणलो काय आलं आणि काय नाही, मला सकाळपासून तेच टेन्शन होतं.
नाही नॉर्मल आहे, काही काही टेन्शन काळजी करायची हे नाही आहे. आणि तब्येत पण माझी आता ठीक आहे.
हो ना. हा बाबा कुठे गेले?
बाबा रानात.
जेवली का तू?
अच्छा.
हा चहा घेऊन ये.
हां हां.
लय कंटाळा आलाय खरं बुवा. आपलं नशीब आहे की एवढी चांगली बायको भेटली, कारण बाबांना इतकं सांभाळते छान की मला पण इतकं जीव लावते. नाही तर आताच्या काळात कोण सांभाळतं एवढं शिकलेल्या मुली. पण जाऊ दे, तुझी भारी आहे. चहा पितो, बाबांकडून चक्कर मारून येतो रानातून, बाबा एकटेच गेले. तू तू घेतला चहा?
नाही, तुम्ही येणार माहीत होतं म्हणून बनवून ठेवलं होता ते.
होय, तू पण आण की मग, तो पण घे.
हा मी घेते.
चला हो. रानातून येतो, बाबा तर एवढं काम करते. तेजूला सांगून जातो, इथं वाट बघ ना. तेजू, मी रानात चाललोय बाबांकड.
आ हा जा.
हा जाऊ का?
हा
हा तू जेवण करून घे.
लवकर या.
हा.
ह्यांनी मला एवढा जीव लावतात, बाबा पण जीव लावतात, तिकडं माझी आई. काय करू मी? ह्यांना मी आत्ता जर सांगितलं मला काय झालंय तर सगळे डिप्रेशनमध्ये जाते, सगळ्यांना त्रास होईल आणि मी नाही त्रास बघू शकत. मला काहीतरी वेगळं करावं लागणार आहे. मी यांना त्रासामध्ये नाही बघू शकत, काहीतरी करते.
काय सुनबाई कुठे गेली काय माहिती बा. हा भूक लागली, रानातून काम काम करून यावं इथं गुन्हे आले की नाहीच घरात मध्ये.
अरे कुठे गेली ते जाईल तू?
बाहेर गेलते.
अरे मला जेवायला वाढ.
जेवलं नाही काय?
सकाळी जेवले, आता वाजलेत किती?
मग सकाळी जेवलात ना, मग आता कशाला जेवायचे?
हा. कशाला म्हणजे भूक लागल्यावर जेवते ना माणूस.
हात आहे ना, घ्या आणि गिळा. नुसतं गिळायला लागतंय सकाळ संध्याकाळ सारखं सारखं. म्हाताऱ्याला जसं काय हातच नाही तर.
झालंय काय मला काही कळा ना पण नेमकं.
कुठं काय झालंय मला? नको नको केलंय तुम्ही. तुम्हाला हात नाही तर का घ्यायला?
अरे मी जेवायलाच मागितलं ना तुला.
मग तेच म्हणते ना, तुम्ही घ्या आणि जेवा.
बाबा लय कंटाळा आला.
आता हे आलं,
तुझे पाणी आण रे.
स्वतः घ्या घे प्या.
अरे काय झालं?
काय झालं म्हणजे? हाय ना हात, घ्या पाणी. एक जेवाय मागते तर एक पाणी मागते.
अरे असं का काय झालं?
काय चिडचिड करते काय कळा ना.
भांडण झालं काय?
कसली भांडणं?
मग तू असं काय वागतीये?
काय नाही, मला बरं वाटतंय असं वागल्यावर.
पहिले अशी चिडचिड करीत नव्हती रे ती.
हा ना, अचानक काय? तुझी तब्येत तर बरोबर आहे ना?
हा हा, मला काय नाही झालं.
बाबा अरे आम्ही घेतो हाताने, पण तू झालंय काय सांग ना.
हा घ्या. मला काय झालं नाही हो. सारखं झाले काय झाले काय, नको नको झाले डोक्याला. तुमच्या घरात राहूच वाटेना झाले. मरू द्या तिकडं.
बाबा काय तुम्ही काय म्हणले का तिला?
मी कशाला काय बोलू, फक्त रानातून आलो तुला जेवायला मागितलं.
मग
पहिले अशी चिडचिड.
मला राहायचंच नाही तुमच्या घरात आणि मला न्यायला बिलायचं नाही.
अगं
तर तिकडं.
अरे तेजू ऐक ना. बाबा तुम्हीच काहीतरी बोलला असताना
मी काहीच नाही बोललो तिला अजिबात.
मग ते अचानक पर घरातून जायची वेळ
का चिडचिड करायला लागली मला तेच कळलं ना अजिबात.
का तिच्या आईकडे गेली असेल एखाद्या वेळेस, ते हे म्हणले असेल त्याच्यामुळं मग.
आईची आठवण आली असेल, आता ती बरेच दिवस झाले ना आईकडे गेले नाही ना, त्याच्यामुळे ती चिडचिड करते बघ.
हा जाऊ दे, तेवढंच आराम पडेल तिला, दुखत आहे पण तिचं.
हा अरे पण तू एक कर ना, आता माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं तुला, मला थोडं दिसायला अंधुक होते रे.
हा हा ते ऑपरेशन सांगितलं ना.
हा डॉक्टरने ऑपरेशन सांगितले.
बरं एक काम करा,
माझे ते गोळ्या कुठे पाय बरं तेवढे.
हा ते रिपोर्ट पण न्यावं लागते ना आपले मागचे.
हा ते चेक केलं ना तेवढं पाहा बरं लवकर.
हा बरं चालतंय, बस तुम्ही पाहतो.
हा गेलो.
हा.
काय चिडचिड करते सुनबाई, काय कळना काय झालंय नेमकं. बरं सांगायचं ना, आईची आठवण येते मला, मला आईकडे जायचंय.
रानातून आलेले ऊन बाई ग. अगं तेजू कशी आहेस बरी?
हम्म.
हं? कशी काय आले अचानक?
काय नाही, तुझी आठवण आलती.
अगं मग मला फोन करायचा नाही का? मी आले असते तुला भेटायला.
नाही म्हणलं तुला सरप्राईज द्यावा.
बरं बरं, बरी आहेस ना?
हम्म.
जावाई बापू,
हा ते पण बरे आहेत.
भाऊ सगळे बरे आहेत ना?
ते पण. हा
हा जाऊ म्हटले का तुला?
हा.
असं असं.
आता आई मी झोपू का? मला लय थकले मी.
हाय का आताच आले आणि लगेच झोपायचं? जर गप्पा मार, तोंड हातपाय धु, मी तुला मस्त चहा बनवते. काय खायचंय का तुला?
नाही नको, भूक नाही.
अगं भूक नाही?
कधी आले तायडे?
आत्ताच आले.
हे काय आत्ताच आली ती.
आताच आले.
हां
बरं आहे का?
हम्म.
फोन नाही काय नाही, डायरेक्ट अचानक.
काय नाही, असंच मला आठवण आलती आईची आणि तुझी, मग आलते.
हो.
बरं झालं आलीस, लय दिवस झाले मी तुला भेटले होते पण दादा भेटलाच नव्हता तुला.
हा.
हा. दादा का झोपला होता काय?
झोपलो होतो ताई, रानात काम केलं आणि झोपलो होतो.
हम्म. हो.
चालते मग तू आराम करते का?
हा.
बरं जा मग तू घरात जा, घरात आराम कर.
हम्म.
धर जा, धर हे घेऊन जा.
हा, मग तायडे आले तर काहीतरी जेवाय बनव की चांगलं.
हा बनवते जेवायला, पण मला एक कळणार आहे, तायडी अशी येत नाही कधी, न सांगता तर कधीच येत नाही.
हा.
एक तर ती हां, एक तर ती मला भेटायला बोलवती, नाही तर तिला इकडे यायचं असलं ती तुला घ्यायला बोलवते.
फोन नाही काय नाही, डायरेक्ट अचानकच आली. हा.
आज अचानक कशी काय आली मला काही कळेना. आणि चेहरा पण तिचा जरा सुकल्यासारखं वाटते.
हा रे.
काय झालं असं काय माहीत, जाऊ दे, आले असं आठवण आता.
तसं पण आहे.
हां बरं ते रानातलं केलंस काय तू सगळं?
रानातलं दिलं, कांद्याला पाणी दिलं, खालचा ऊस पण भिजावला.
हां बरं बरं चालते, चल मग ती आली काहीतरी बनवू.
हम्म. चल मग काहीतरी बनव मग जेवण.
अरे गोळ्या आणखी किती वेळ झाला रातमध्ये गेलेला तू? कुठे आहे गोळ्या?
गोळ्या नाही बाबा, रिपोर्ट बघ काय ते.
अरे काय झालं सांग की, मला काय कळतलं यातलं? हा
तेजूला कॅन्सर सांगितलाय त्या रिपोर्ट मध्ये.
काय
कॅन्सर सांगितला बाबा तिला.
कॅन्सर?
हा, ती म्हणते होती इतक्या दिवस नॉर्मल दुखलंय, नॉर्मल नाही बाबा, तिला कॅन्सर झालाय.
अरे आता मला कळलं की ती चिडचिड का करती. तिने दुःख तिचं लपून ठेवले बाळा.
हा ना बाबा.
हा मग तरी तुला मी म्हणत होतो तिच्या बरोबर जा, तिच्या बरोबर जा. हा
अहो म्हणलं माझ्यापासून नाही लपून ठेवणार काय ती.
पण मी तुला सांगत होतो ना तिच्या बरोबर जा, त्याच्यामुळे ती चिडचिड करत होती बघ.
धर बाई खा, धर खा, पाणी पी, आता पाणी ठेवलंय तुला, घे खाऊन. वैतागून जाते बा तुम्हाला रानातून खायला आणा, पाणी घाला. हा पाणी प्यायचं काय? धर पाणी पी, धर. अरे.
हॅलो,
हा हॅलो, कुठं आहेत मामी?
मी आहे इकडं शेळीला जरा चारा टाकत होते. तेजू संग बोलायचं का? तेजू घरात आहे, मी तर बाहेर होते.
हा होय, तेजू आली की तिकडं?
हा तेजू आली ना.
हा.
आली का म्हणजे तुम्हाला सांगितलं नाही का?
नाही नाही, ऐका ना, मी काय सांगतो, तेजूला घेऊन इकडे या ना, घरी या ना.
हा
का काम आहे तिच्याकडं, ते अचानक आले घरून, हे तिला घेऊन या ना.
काय काय झाले काय जावई बापू मला?
अहो आल्यावर सांगतो तुम्हाला, तुम्ही आधी इथे या ना.
अहो असं घाबरू नका ना, मला सांगा की काय झाले.
नाही काय नाही काय नाही, तुम्ही घेऊन या तिला इकडं.
लगेच घेऊन येऊ का?
हो लगेच या.
बरं ठीक आहे.
हा लवकर या.
काय घाबरायचं?
नाही नाही काय नाही, लवकर या.
भांडणं झाली का तुमची?
नाही तुम्हाला आल्यावर सांगतो, लवकर या तुम्ही आधी.
बरं ठीक आहे. चल.
हो केलाय फोन, येते ते आता.
आणि त्यांना
तो काय आलं तो?
नमस्कार. काय आहे जावई बापू लय तातडीने बोलवलं? हा काय झालं तेजू?
तेजू,
भांडणं झाली का तुमची?
तेजू काय आहे?
मग अहो जावई बापू मला तरी कळू द्या काय आहे.
तू का लपून ठेवला असेल माझ्यापासून?
मला सांगायचं नव्हतं तुम्हाला, पण तुम्हाला कळलं.
सांगते ना
अरे मग तू एकदा म्हणली असती मला असं आहे.
मला तुमचं मन दुखवायचं नव्हतं, तुम्हाला त्रास
अहो पण जावई मला तरी सांगा की झालंय काय.
दाजी काय आहे ते खरं सांगा की.
तेजू तिचं आता दुखत होतं का?
हा
तिला फिवर नव्हतं, काय नव्हतं,
मग
कॅन्सर सांगितलं तिला.
कॅन्सर?
आम्हाला सुद्धा नाही सांगितलं त्यांनी.
अरे तायडे, मला तरी भावाला तरी फोन करायचं किंवा आईला तरी फोन करून सांगायचं होतं ना. हां.
दवाखान्यातून आल्यापासूनच ते चिडचिड करायची.
काय सांगू, तुम्ही खचवायला सांगू का?
तेजू तुम्हाला पण नाही सांगितलं बाळा.
मला नव्हतं सांगायचं कोणाला.
अहो इथं चिडचिड केला, आम्हाला वाटलं झालं असेल काय म्हणून गेले निघून.
आम्ही एकमेकालाच बोलायचो,
अगं मला सांगायचं नाही बाळा, एवढी मोठी गोष्ट आमच्यापासून लपवून ठेवली.
फक्त सांगायचे डोकं दुखत आहे, डोकं दुखत आहे.
अगं सगळं दुःख तू एकटे सहन करणार होते का? माझं बाळ, आपण चांगल्या दवाखान्यात नेऊ, माझ्या बाळाला नीट करू.
नाही आता काय होणार.
त्यांनी फाईल तर लपून ठेवली तिने.
लपून ठेवली म्हणले नाही का?
माझ्या आई तेवढी इस्टेट मी विकून टाकेन, पण माझ्या पोरीला बरं करा जावई बापू.
अहो इस्टेटचं काय नाही, इस्टेट जाऊ दे सगळी, पण ती आता मला एक शब्दाने म्हणली असती ना तरी सगळं विकून टाकेन मी तिच्यासाठी. ते आपण मोठ्या दवाखान्यात जाऊ.
हा
सकाळी त्याला म्हणलं माझं डोळ्याचं ऑपरेशन करायचं, माझं फाईल बघ. तेव्हा त्यांनी फाईल पाहिली आणि मग कळालं आम्हाला.
आम्ही काय तुला आकलून दिले असतं का वाळीत टाकलं असतं ग बाळ? अगं तेजू, तुझे सासरे आणि नवरा किती जीव लावते तुला माहिती आहे का? अगं एवढा जीव मी पण तुला कधी लावला नाही.
म्हणून तर नाही सांगितलं मी कुणाला.
अगं वेड्यासारखं करतात का ग? आम्ही दवाखाना बघितला नसता का? असं एकट्यानेच दुःख झेलायचं का सगळं?
पण मी तिला विचारतोय तुला काय झालं काय झालं तर सांग ना. तिने फाईल अशी लपून ठेवल्या आतमध्ये, काहीच कळलं नाही आम्हाला.
आहेच हो माझी कोणी पोर, स्वतः दुःखात राहीन पण कोणाला दुःख देणार नाही.
अहो आमच्या आई सारी इस्टेट जाऊ दे ना, या लेकराला मी नीट करतो ना. काय
अगं तेजू, जोपर्यंत तो आहे तोपर्यंत मी तुझ्यासोबत खंबीर उभा आहे. आणि हो ही इस्टेट नाही, मी स्वतःला काय पण करायची तयारी आहे, पण तुला आपण नीट करू.
अरे तू सांगायचं ना नुसतं.
चंदू, आपला तो ओळखीचा डॉक्टर आहे ना, कॅन्सर स्पेशालिस्ट, त्याला फोन कर आणि सांगा ताईचं असं असं झालंय, आपण दवाखान्यात घेऊन येतोय.
आहे.
लगेच घेऊन जाऊ.
हा
ताजी आपण
पैसे किती पण लागू दे पाहुणे, पैसे किती लागू द्या, मी भरायला तयार आहे, पण माझ्या लेकराला ना मोठ्या दवाखान्यामध्ये घेऊन जायचंय.
चला चल चंदू.
आई काही झालं तरी आपली ताई वाचली पाहिजे.
हा.
तेजू, तू कसं काय असा विचार केला की तू एकटीच सोडून जाशील मला? अगं सात जन्म तुझ्या सोबत आहे, मी खंबीरपणे उभा.
मला माहिती हो, म्हणून तर मला तुम्हाला सांगायचं नव्हतं. माझी एकच इच्छा आहे, मला काय झालं ना माझ्या घरच्यांचं साथ नका सोडू.
नाही सोडत मी, तुझ्यासोबत खंबीरपणे उभा आहे मी. चल आपल्याला हॉस्पिटलला जायचंय आणि तू लवकर बरी होणार आहे.